शेतकऱ्यांसाठी 4 फेब्रुवारीच्या महत्त्वाच्या बातम्या. कापसाच्या दरात सतत घसरण सुरू, शेतकऱ्यांच्या अडचणीत वाढ. खाजगी व्यापाऱ्यांकडून देखील कापसाचे दर कमीच. नव्या हळदीने गाठला प्रति क्विंटल सरासरी 15,000 रुपयांचा भाव, हळद चमकली. मूल तालुक्यासाठी खुशखबर, सिंचन क्रांतीतून होणार 497 विहिरी प्रकल्पांना लवकरच मंजुरी. चालाखींनी अनुदान घेतलं, पण अनुदानाची रक्कम एका महिन्यात परत करण्यासाठी शेतकऱ्यांना नोटिसा. 28 लाख क्विंटल धान शासकीय केंद्रावरच, अवकाळी पावसाचे संकट कायम, मुदतवाढ मिळूनही आवक घटली. 26,000 शेतकरी पीक विम्यापासून वंचित, सोयगाव तालुक्यातील स्थिती आणखीनच बिकट. केवायसी पूर्ण नसल्याने लाभार्थ्यांचे पैसे मिळेना, रात्री 1:30 वाजेपासून स्टेट बँकेत लागतात शेतकऱ्यांच्या रांगा. हळद खुलली, पण क्रूड तेलाचे भाव घसरल्याने सोयाबीनची मात्र घसरगुंडी सुरूच, शेतकऱ्यांची मोठी कोंडी. राष्ट्रीय महामार्गावरील गॅस पाईपलाईनसाठी शेतकऱ्यांना केवळ 20 हजारांची भरपाई, महामार्गावरील शेतकऱ्यांच्या व्यथा कोण ऐकणार? प्रपंच चालवावा कसा, अतिवृष्टीची मदत मिळेना आणि कापसाचे दर पण वाढेना.